महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
या ठिकाणी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे यांनी 300 शाहिरांचा या ठिकाणी सन्मान केला आहे. आतापर्यंत असा उपक्रम कोणी राबवला नाही, परंतु वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी हा राबवला. कसं बघता याच्याकडे, काय वाटतंय?
सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पेरणी करणारे वामनदादा, वामनदादाविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणायचे की वामनदादा, माझ्या 100 व्याख्यानापेक्षा तुमचा एक शाहिरी जलसा हा श्रेष्ठ असतो. आणि या ठिकाणी राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं हा वामनदादा कर्डकच्या जयंतीच्या निमित्त हा जे लोकशाहिरांचा सन्मान घेण्यात आला, हा खूप प्रेरणादायी, स्तुत्य आणि सामाजिक बांधिलकीचा हा उपक्रम आहे. उत्तरोत्तर महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये वामनदादाच्या विचाराची पेरणी करण्याचे कार्यक्रम हे तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात नव्हे देशात झाले पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराची पेरणी हे तळागाळातील कलावंत करत असतात आणि त्यांना या ठिकाणी उभारी देण्याचं बळ या सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी सेवा प्रतिष्ठानचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतोय की शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराची पेरणी करण्याचं काम हे करत आहेत. ही बाब गौरवास्पद आहे आणि ही बाब अभिमानाची आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर. या ठिकाणी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचं औचित्य साधून वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने 300 शाहिरांचा या ठिकाणी भव्य सत्कार करण्यात आला आणि ही एक उल्लेखनीय बाब आहे, प्रेरणादायी बाब आहे, असंही अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून व्यक्त केलेले आहे. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now, subscribe now, and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.